पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे जम्मू काश्मीर, ओदिशा आणि तेलंगणा इथल्या विविध रेल्वे प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी. नव्या वर्षात देशाच्या दळणवळण प्रकल्पांची गती वाढली असून विकसित भारताच्या संकल्पात रेल्वेची भूमिका महत्त्वाची ठरेल, पंतप्रधान. एच एम पी व्हीचे कर्नाटकात दोन रुग्ण आढळले. दोघांचीही प्रकृती स्थिर असून परिस्थितीकडे बारकाईनं लक्ष असल्याची आरोग्य विभागाची माहिती. श्वसनासंबंधीच्या आजारात देशात कुठलीही वाढ आढळलेली नाही. कुठल्याही आजाराचा सामना करण्यासाठी देशाची आरोग्य यंत्रणा सज्ज, केंद्रीय आरोग्य विभागानं केलं आश्वस्त. एच एम पी व्ही संदर्भात केंद्रीय आरोग्य मंत्रालयाची सर्व राज्यातल्या आरोग्यमंत्र्यांसोबत बैठक. काळजी करण्यासारखी स्थिती नसून लवकरच मार्गदर्शक तत्व जारी करू, मुख्यमंत्र्यांची माहिती. अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जेक सलिव्हन यांची नवी दिल्लीत परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्याशी चर्चा. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांचीही घेतली भेट. पंचायत ते संसद कार्यक्रमाचं लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी केलं उद्घाटन. देशाच्या विकासात महिलांचं मोठं योगदान असल्याचे गौरवोद्गार. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी विविध मागण्यांसाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळानं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची घेतली भेट. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत घडवण्यासाठी महिलांना अधिकाधिक संधी उपलब्ध करून त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्नशील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात नक्षलवाद्यांनी घडवलेल्या I E D स्फोटात नऊ जवान शहीद, काही जवान जखमी. गुरु गोविंद सिंग यांची जयंती प्रकाश पर्व निमित्त देशभरातून आदरांजली. राज्यातही शीख बांधवांचे विविध कार्यक्रम. आणि कडाक्याच्या थंडीनं उत्तर भारत गारठला. जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशाच्या डोंगराळ भागात बर्फवृष्टीचा इशारा.